हाय, नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर पौर्णिमेचा व्हिडिओ आपण अपलोड नाही केला माझ्या मित्रमैत्रिणींनो, का माझी तब्येत बरी नव्हते, त्याच्यामुळे मी नाही व्हिडिओ बनवू शकले. तर येईल पुढं तुम्हाला व्हिडिओ बघायला. आता आहे बरी मी. चहा बनवत आहे, चहा ठेवला आहे गॅसवरती. तर म्हटलं तुमच्यासाठी हा छोटासा मिनी ब्लॉग बनवून टाकूयात, तुम्हाला माहिती पाहिजे ना. कसे आहात तुम्ही? या चहा प्यायला. झाला का तुमचा चहा वगैरे पिऊन? सगळ्यांना शुभ संध्याकाळ. या चहा प्यायला. चल भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.